Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण मसाले भात कसा बनवायचा तो पाहणार आहोत. थंडीचे दिवस सुरू आहे, त्यामुळे सगळीकडे वाटाणा आपल्याला पाहायला मिळतोय. चला तर मग ताज्या वाटाण्यांचा मसाले भात कसा बनवायचा ते पाहूया. मसाले भात बनवण्यासाठी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता. साहित्य काय काय, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, शेंगदाणे, कांदा आणि लसूण, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ताजे वाटाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत. आपल्याला जिरे मोहरी फोडणीसाठी लागणार आहे. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मी इथे मसाले भाताला फोडणी करण्यासाठी दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही तेलही वापरू शकता, परंतु मी इथे तूप घातलेलं आहे. मसाले भात किंवा पुलाव बनवत असताना थोडे तूप आणि थोडे तेल त्यामध्ये वापरू शकता. तूप घातलं तर त्याचा स्वाद आणखी वाढतो, चवीला रुचकर लागतो, भात मऊसूत होतो. त्यामुळे शक्यतो मसाले भात बनवत असताना थोडेसे तूप वापरायचे. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भातासाठी फोडणी करत असताना गॅसची फ्लेम लो किंवा मिडियमच ठेवायची आहे. मंद गॅसवरती शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे फ्राय झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घालायचे आहेत. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले भात बनवण्यासाठी जास्त मसाला मी वापरलेला नाही, त्यामुळे शक्यतो लसूण थोडासा जास्तच घ्यायचा आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कोणी त्यामध्ये मसाले भात बनवत असताना खोबऱ्याचे वाटण घालतं, आल्याची पेस्ट घालतं, मी त्यामध्ये काहीही घातलेलं नाही. लसणाच्या फोडणीत बनवलेला ताज्या वाटाण्याचा मसाले भात चवीला अप्रतिम लागतो. एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. चार ते पाच हिरव्या मिरचीचे काप त्यामध्ये घालायचे आहेत. आपण इथे लाल तिखट वापरणार नाही, म्हणून त्यामध्ये हिरव्या मिरचीचे काप थोडेसे जास्त घातलेले आहेत. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये लसूण आणि कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर ताजे वाटाणे आहेत ते त्यामध्ये घातलेले आहेत, ते थोडा वेळ तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. मसाले भात बनवत असताना फोडणीमध्ये कढीपत्ता नक्की घाला, माझ्याकडे तो नव्हता म्हणून त्यामध्ये मी घातलेला नाही. एका टोमॅटोचे काप बारीक कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला आता परतून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आहे, इथे मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, नंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आहे तो तेलामध्ये सुरुवातीला परतून घ्यायचा आहे. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही जो वापरता, जो तुम्ही तांदूळ खाता तो कोणताही तुम्ही वापरू शकता, परंतु आपल्याला प्रत्येकाला माहीत असतं की कोणता तांदूळ आपण घेतलाय त्या तांदळासाठी किती प्रमाणात पाणी घ्यायचे. मी जो तांदूळ घेतलेला आहे त्या तांदळाच्या प्रमाणात दीडपट पाणी मी इथे घालणार आहे.
भात जर चिकट हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालू शकता. भात जर आपल्याला चिकट नको असेल तर त्यामध्ये थोडंसं कमी पाणी वापरायचं. तुम्हाला भात पटकन हवा असेल तर तुम्ही हा अशा पद्धतीने कुकरमध्येही बनवू शकता. कुकरमध्ये जर बनवायचा असेल तर एक वाटी तांदळासाठी एक ग्लास पाणी पुरेसं आहे. मसाले भात बनवत असताना आपण कोणतेही खडे मसाले घातलेले नाहीत, म्हणून इथे पुलावचा मी मसाला घालणार आहे तो थोडासा जास्त प्रमाणात घालायचा आहे. साधारणतः तीन चमचे मी इथे पुलावसाठी जो आपण मसाला वापरतो तो घातलेला आहे. तुम्ही जर खडे मसाले वापरत असाल तर तुम्ही हा साधारणतः एकच चमचा मसाला घाला. मी खडे मसाले वापरलेले नाहीत म्हणून जास्त मसाला इथे घातलेला आहे. पातेल्यात भात शिजवायचा असेल तर एक वाटी तांदळासाठी दीड ग्लास पाणी त्यामध्ये मिक्स करायचं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आपण सुरुवातीला थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर घातलेली, आता त्यामध्ये राहिलेली थोडीशी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आहे ती त्यामध्ये आता मिक्स करून घेतलेली आहे. सर्व एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. उकळी येईपर्यंत आपण आता थोडा वेळ थांबायचा आहे. इथे मी कोथिंबीर जास्त घातलेली आहे म्हणून धनेपूड मी घातलेली नाही. वरून आणखी एक चमचा तूप घालायचा आहे. मसाले भाताला तूप जास्त असेल तर मसाले भात छान लागतो चवीला. हा भात एकदम मऊसूत होतो. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला भात हा शिजू द्यायचा आहे. झाकण ठेवून मंद गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी हा भात छान असा शिजू दिलेला आहे. चार ते पाच मिनिटं शिजू देताना अधूनमधून एकदा ते दोनदा पाहायचं आहे. मी ते एकदा सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. भात थोडासा कच्चा आहे, आहे त्या पाण्यामध्ये भात आपला छान असा शिजणार आहे. आणखी थोड्या वेळासाठी झाकण ठेवून भात असा छान शिजू देणार आहे. साधारणतः दोन मिनिटं मी झाकण ठेवून भात असा शिजू देत आहे. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर मी एक तवा घेतलेला आहे किंवा जाडबुडाचं कोणतंही तुम्ही भांडं घेऊ शकता, ते मी गरम केलेलं आहे आणि त्यावरती मी हे पातेलं ठेवलेलं आहे. तवा गरम झाल्यानंतर गॅस इथे बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी तसंच राहू द्यायचं आहे. तवा गरम असतो त्यामुळे भाताला छान अशी वाफ भेटते आणि भात छान सुटसुटीत मऊसूत शिजतो.
तुम्ही ते पाहू शकता, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी मसाले भाताची रेसिपी आहे. तुपामध्ये बनवलेला लसणाच्या फोडणीतला मसाले भात एकदा नक्की तुम्ही करून पहा. थंडीचे दिवस असल्यामुळे ताजे वाटाणे आपल्याला बाजारात पाहायला मिळतात. ताज्या वाटाण्याचा मसाले भात हा प्रत्येकाच्या घरी बनतोच, पण अशा पद्धतीने तुम्ही यावेळी नक्की बनवून बघा. कमी मसाल्यात बनवलेला, कमी वेळामध्ये पटकन होणारा चविष्ट, एकदम मऊसूत सुटसुटीत असा मसाले भात तयार आहे. ज्यांना मसाले भात आवडत नाही तेही आवडीने खातील अशा पद्धतीने बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. मसाले भात ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.